आज इंदापूर येथे बौद्ध बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत आणि आक्रमक ही दिसत आहेत. बौद्धगया येथील महाविहार मुक्त करावे यासाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे.
साहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयाच्या नेतृत्वाखाली काळाराम मंदिराचा सत्याग्रह यशस्वी करून दाखवला. आपण फार मोठे नशीबवान आहात, लय मोठं नशीब आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक दिलेलं आहे, ताकद दिलेली आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्याला संघटित शिका, संघटित आणि संघर्ष करा. ही संघर्षाची वेळ आहे. चांगल्या मार्गासाठी, चांगल्या कामासाठी आज आपल्याला संघर्ष करायचा आहे. आपण संघर्ष करतो आपल्या ते आपले 17 तारखेला एक मोर्चा निघाला की दुसरा कोणीतरी एक मोर्चा निघेल. आम्हाला काय याच्याबद्दल कुणाला काय बोलायचं नाही. आम्हाला जर या ठिकाणी राजकारणच करायचं असतं, इंदापूरच्या बुद्ध विहारापासून आपण मोर्चा काढला असता. आज जे हजारोची लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत, ही एक आंबेडकरवाद्यांची ताकद आहे, समस्त बौद्ध समाजाची ताकद आहे. माझ्या बौद्ध बांधवांना कळकळीची विनंती आहे, हे आंदोलन तर यशस्वी होणारच आहे, परंतु या आंदोलनामध्ये यशस्वी होण्यासाठी ज्या वेळेस इतिहासाचं पान लिहिलं जाईल, ज्या वेळेस इतिहासकार पेन हातात घेईल, त्याच्यामध्ये इंदापूरचं नाव आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे तुम्हाला तुमच्या पिढीला, येणाऱ्या मुलांना, बाळांना, नातवांना तुम्ही स्वाभिमानाने सांगू शकतो की जे बोधिगयाचं बुद्धविहार आज जे आपल्या बौद्धांच्या ताब्यात आलंय ते मिळवून देण्यासाठी आम्ही इंदापूरमध्ये हजारोच्या संख्येने मोर्चा काढला, उन्हातून मोर्चा काढला, हे तुम्हाला स्वाभिमानाने सांगावं लागणार आहे. वेळ भरपूर झालाय. माझ्या एवढ्या माता भगिनी आहेत, मी खरोखर तुमचं मनापासून आभार मानतोय. तुम्ही आलं पाहिजे. कुठलीही लढाई महिलांशिवाय यशस्वी होत नाही. महिला ज्या ज्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या ते ते आंदोलन यशस्वी झाले. इंदापूर तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांना माझी मनापासून कळकळीची त्यांना विनंती पण होती आणि आता मनापासून त्यांना हात जोडून मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की भावांनो, भगिनींनो, माझ्या आयांनो, तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झाला आणि इंदापूर तालुक्यातील बौद्ध समाजाची ताकद तुम्ही दाखवून दिली, याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि मी माझे मनोगत थांबवतो. जय भीम, जय भारत. विशेष करून माझ्या पत्रकार बांधवांनी सुद्धा मोर्चाच्या पहिल्या ह्याच्यापासून जी बातमी निर्माण केली त्या बातमी सुद्धा माझ्या पत्रकार बांधवांचं, विशेष करून पोलीस विभागाच्या तर डोईफोडे साहेब, तहसीलदार साहेबांना बोलावं अशी आमची इच्छा आहे. या आंदोलनापेक्षा मोठं देशात आणि राज्यात कुठला प्रश्न नाही. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत तहसीलदार साहेब येणार नाही तोपर्यंत इथली एकही जनता उठणार नाही. उठणार का तुम्ही तहसीलदार आल्याशिवाय? उठणार नाही. तहसीलदारांना तुम्ही बोलवा, आम्ही निवेदन देऊ, त्याच्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. जय भीम.
हॅलो, मी सर्वांचं आभार मानून, आभार मानायची काय गरज नाही, कारण आपण आपल्या लढ्यासाठी इथं आलेलो आहोत. प्रत्येक जण आपल्या मनापासून इथं आलेला आहे. त्यामुळं माझ्या समाज, या बौद्ध समाजाचा मला अभिमान वाटतो. म्हणून आपण एक घोषणा देऊया, बोधी महाविहार मुक्त, बोधी महाविहार मुक्त, ब्राह्मणांना तिथून, ब्राह्मणांना तिथून हटवलं पाहिजे ना, ब्राह्मणांना तिथून, बोधी महाविहार मुक्त, तथागत गौतम बुद्धांचा, तथागतांच्या तत्वज्ञानाचा. मी आता भंतेंना एकच विचार बोलायची विनंती करतो.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व उपासक आणि उपासिका ज्यांनी बौद्धगया महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात मिळण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे आणि खरोखरच इंदापूर तालुक्यातून बहुसंख्य लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्याबरोबर भंतेजींना पण बोलवलेलं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाबोधी विहार मुक्ती आंदोलन समिती, इंदापूर तालुका. आज या ठिकाणी महाबोधी विहार मुक्ती आंदोलन समिती इंदापूर तालुका यांच्या वतीनं समस्त बौद्ध बांधवांनी आदरणीय राष्ट्रपती भारत सरकार व आदरणीय पंतप्रधान भारत सरकार यांना एक निवेदन दिलेलं आहे. सदरचं निवेदन आम्ही प्रशासनाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत संबंधित ठिकाणी पाठवतो. धन्यवाद.